गेल्या 25 वर्षापासनं मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची सत्ता होती. या बैठकीमध्ये अशी देखील माहिती मिळते आहे की कशा प्रकारची रणनीती निवडणुकीच्या काळात वापरली जाईल. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आजची ही दुसरी भेट म्हणता येईल, कारण की गणपती उत्सवाच्या काळात पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या घरी गणपती दर्शनासाठी आले होते. नमस्कार, मी प्रशांत गोडसे, letsupp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ठाकरे बंधूंसाठी खास म्हणता येईल, कारण की खरं तर आपण जर बघितलं असेल तर आज दोघं भाऊ पुन्हा एकदा गेल्या 15 दिवसाच्या कालावधीत पुन्हा एकदा एकत्र आलेले आहे. हो, शिवतीर्थावरती सकाळच्या सुमारास माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी शिवतीर्थावर जाऊन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. तब्बल 2 ते 3 तास त्यांची भेट झाली. आगामी काळामध्ये मुंबई महापालिका निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही भेट अतिशय महत्त्वाची असणार आहे. खरं तर या भेटीला राजकीय भेट म्हणता येणार नाही असं स्पष्टीकरण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं होतं. ज्यावेळेस त्यांना माध्यमांनी विचारलं की तुम्ही देखील राज ठाकरेंच्या निवासस्थानी होतात उद्धव ठाकरेंसोबत, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की Uddhav Thackeray हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या ज्या मातोश्री आहे त्यांना भेटण्यासाठी ते गेले होते असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. आणि यावरती विरोधकांनी म्हणजे सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की दोघं भाऊ जर एकत्र येणार असेल तर आम्हाला कोणती अडचण नाही. हा झाला एक भाग, राजकारणाचा भाग एका बाजूला विचार करूया, नातेसंबंधाचा भागाचा विचार केला तर दोघे भाऊ एकत्र येता हे सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसासाठी, मुंबईसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. गेल्या 25 वर्षापासनं मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची सत्ता होती. गेल्या 2 वर्षापासनं मुंबई महापालिकेवरती प्रशासक बसलेले आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक केव्हा पार पडेल याकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं होतं. आणि आता आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्या अनुषंगाने ठाकरे बंधूंनी मराठी माणसासाठी, मराठी मतदारांसाठी एकत्र यावं अशी पद्धतीची मागणी मराठी माणूस मुंबईकर हा करत होता. आपण जर बघितलं असेल तर काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये बेस्टची पतसंस्थेची निवडणूक पार पडली होती आणि त्या अनुषंगाने दोघं ठाकरे बंधू एकत्र आले होते. मात्र त्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पदरी निराशा पडली आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी ठाकरे बंधूंना टार्गेट केलं होतं.
मात्र आत्ता आपण जर बघितलं असेल तर लोकसभा निवडणुका होऊन संपलेल्या आहे, होऊन गेलेल्या आहे, विधानसभा निवडणुका झालेल्या आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असो किंवा महापालिका निवडणुका असो, यामध्ये ठाकरे परिवाराला मुंबई महापालिका आपल्या हाती पाहिजे, त्या अनुषंगाने ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. ठाकरे परिवाराकडे 25 वर्ष ही महापालिका होती, ती महापालिका परत मिळवण्यासाठी Uddhav Thackeray शर्थीचे प्रयत्न करणार आहे आणि त्याच अनुषंगाने आजची बैठक झाल्याचं समोर येत आहे. या बैठकीमध्ये अशी देखील माहिती मिळते आहे की कशा प्रकारची रणनीती निवडणुकीच्या काळात वापरली जाईल आणि येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे आणि दसरा मेळाव्याच्या निमित्ताने दोघं ठाकरे बंधू एकत्र येण्याची घोषणा देखील शिवतीर्थावरून होणार असल्याचे संकेत सूत्रांकडून मिळत आहे. खरं तर दसरा मेळावा हा शिवसैनिकांसाठी एक पर्वणी असतो आणि याच मेळाव्याकडे सर्व शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं असतं. मात्र गेल्या काही वर्षापासून शिवसेनेत दोन भाग पडल्यामुळे दोन दसरा मेळावे हे होत असतात. त्यामुळे ठाकरेंच्या दसरा मेळाव्याकडे सर्वांचं जास्त लक्ष असणार आहे, कारण की हा मेळावा विशेष असणार आहे. ह्या मेळाव्याला मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे देखील हाजरी लावू शकतात अशी माहिती समोर येत आहे. ठाकरेंचं राजकारण याभोवती आता महत्वाचं वलय निर्माण होत आहे, कारण की दोघे भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबई आपल्याकडे आणण्यासाठी म्हणजेच मुंबईची सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी ठाकरे बंधू, दोघे ठाकरे बंधू शर्थीचे प्रयत्न करणार आहे. तर दुसऱ्या बाजूला सत्तेत बसलेले Shivsena, भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये खरं तर बघितलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. मात्र जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मनसे, ठाकरे Shivsena आणि थेट लढत जी असणार आहे ती महायुतीसोबत असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोघे भाऊ एकत्र येण्याची घोषणा झाल्यानंतर या निवडणुकीला वेगळे महत्त्व प्राप्त होणार आहे. त्यामुळे दसरा मेळाव्यामध्ये ठाकरेंकडनं म्हणजे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडनं आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडनं एकत्रित येण्याचे संकेत दिले जातात की घोषणा होती, हे देखील पाहावं लागणार आहे. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आजची ही दुसरी भेट म्हणता येईल, कारण की गणपती उत्सवाच्या काळात पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या घरी गणपती दर्शनासाठी आले होते आणि तब्बल 2 आठवड्यानंतर पुन्हा एकदा ठाकरे एकत्र आलेले. या दोन्ही ठाकरेंच्या गाठी भेटी वाढत चालल्या असून मुंबईच्या मराठी माणसासाठी, मराठी मतदारांसाठी हे एक आनंदाची बातमी म्हणता येणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता पाहायला मिळते, कारण की दोन्ही भाऊ जर एकत्र येत असतील तर दोघा म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray जर Uddhav Thackeray यांच्यासोबत शिवसेनेसोबत येणार असेल तर ते महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेसला चालेल की नाही हा देखील एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या पूर्वी महाविकास आघाडी सोबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा मनसे पक्ष जाईल का किंवा मनसे आणि ठाकरे Shivsena एकत्र येत महापालिका निवडणुकीला सामोरे जातात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.